महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून जालना जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. रक्षाबंधनाच्या निमित्तानं शासनाकडून महिलांना मिळालेल्या ही उत्कृष्ट भेट आहे. यापुढेही नियमितपणे या योजनेच्या माध्यमातून महिलांना रक्कम मिळणार आहे, त्यामुळे महिलांनी अजिबात काळजी करू नये, अशी ग्वाही राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री तथा जालना जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे यांनी दिली आहे.
अजूनही येणार आहे. आणि मी खरोखर आज जे ज्या सगळ्या आपल्या कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांनी जे काम केलंय जालना जिल्ह्यातल्या सर्वांचं मी आज आपण हे केले. प्राथमिक स्वरूपात काही लोकांचा सत्कार केला, पण सगळ्यांचं ह्याच्यामध्ये सहभाग आहे. नाही तर एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या भगिनींची नोंदणी झाली नसती. सगळ्यांनी तुम्ही याच्यामध्ये भरपूर मेहनत घेतलेली आहे, अहोरात्र मेहनत घेतली. मला माहिती आहे, मी कलेक्टर साहेबांना फोन करतो, बारा बारा एक एक वाजता ते बसलेले असायचे, तर मला म्हणायचे मी ऑफिसमध्येच आहे, अजून गेलो नाही घरी. तर आम्ही पण कसं, आम्ही फ्रीच होतो अकरा बारा, तर आम्हाला जेव्हा सुटलं आम्ही आपल्याला बघतो फोन करून, तर ते फोनवर अवेलेबल असायचे आणि ते कार्यालयातच बसलेले असायचे सगळे अधिकारी सगळे त्यांच्या. आणि पोर्टलमध्ये काही मध्ये त्रास आले, पण ते सगळे त्रासला ओव्हरकम.